हाय हॅलो नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला. तर दिवाळी झाली आणि खूप दिवसांनी मी तुमच्यासमोर फेस टू फेस आलेली आहे. कारणही तसंच आहे, कारण काही मी ऑनलाईन शॉपिंग केली आहे ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे. बहुतेक जण दिवाळीला कुठे ना कुठे गेलेच असेल, तर मी सुद्धा जाऊन आली, ते म्हणजे माझ्या सासरी म्हणजेच कोल्हापूरला. आणि त्याचे बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवरती. तर मी रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की म्हणजे सासरवरून येताना कुठल्या कुठल्या गोष्टी घेऊन येते किंवा कुठल्या गोष्टी आमच्या शेतामध्ये होतात. भरपूर अशा गोष्टी आहेत की आम्हाला विकत घ्याव्या लागत नाही, ते आमच्या शेतातच होतात. तर तो आत्ताच रिसेंटली मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आता दिवाळी झाली आणि आता काही दिवसांनी येणार आहे तो आपल्या देवी आईचा, महालक्ष्मी आईचा गुरुवार म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार. तर मी सुद्धा हे गुरुवार करते पहिल्यापासून, म्हणजे लग्नाआधीपासूनच मी हे गुरुवार करत आलेली आहे. आई करत होती आणि मी पण थोडीफार तिला मदत करायची त्याच्यामध्ये, त्यामुळे मला खूप आवडही आहे आणि माहिती पण आहे. तर मी हे तसेच कंटिन्यू ठेवले. तर त्याच्यासाठीच मी काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारसाठी. तर ती तुमच्यासोबत शेअर करते की मी काय काय घेतलं आहे. ह्याच्या आधी मी काही मागच्या वर्षीचे व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहेत, मार्गशीर्ष महिन्यातली पूजा मी कशी मांडत होती. पण म्हटलं यावेळेला थोडंसं वेगळं करावं, तर ते तीच मी शॉपिंग काय केली आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. मार्गशीर्ष महिन्यातली पूजा ज्या ताई मांडतात तर ते त्यासुद्धा माझ्यासारख्या तयारीला लागलेल्या असतील. तर मी पहिला शेअर करते की काय काय शॉपिंग केली, ऑनलाईन काय शॉपिंग केली आणि इथे शॉपमध्ये जाऊन काय घेतलं आणि शॉपमध्ये जाऊन का घेतलं ह्याचं पण कारण मी सांगते. तर मी हे ऑनलाईन हे फुलं मागवलेली आहेत. फुलं म्हणण्यापेक्षा माळा आहेत या, ज्या झेंडूच्या माळा असतात प्लॅस्टिकच्या, त्या मी मागवलेल्या आहेत. दिवाळीला भरपूर अशा माळा होत्या, पण माझ्या एवढ्या डोक्यात आलं नाही की घेऊन ठेवाव्या. दिवाळीला इथे तुम्हाला शोधावंही लागत नाही, इतक्या भरभरून दुकानं भरलेली असतात. पण तेव्हा मी घेतल्या नाही, म्हणजे असं वाटलंच नाही की घेऊन ठेवावं. पण आता मला ह्याच्यासाठी खूप फिरावं लागलं, सहसा मला कुठेही भेटल्या नाही. सगळ्या दुकानातनं ह्या निघून गेल्या, कारण दिवाळी संपलेली आहे. आणि जिथे एका ठिकाणी मला ह्या दिसल्या तर तिथे खूप महाग दाखवत होत्या आणि ऑनलाईन मी जेव्हा मीशोवरती बघितल्या तेव्हा स्वस्त दाखवल्या. तर म्हटलं बघूया आपण मीशोवरती ऑर्डर करून बघूया की कशा येतात या माळा. जर चांगल्या नाही आल्या तर मग रिटर्न करून दुसरं काहीतरी घेऊया आणि इथे शॉपमध्ये जाऊन घेऊया. तर या मी आता दाखवते तुम्हाला कशा आलेल्या आहेत त्या. आणि हा पाच माळीचा सेट आहे, मी ओपन केलेले नाही अजून. तर लाल आणि पिवळी अशी फुलं दाखवत होता आणि मी तेच ऑर्डर केले. ह्याच्यामध्ये भरपूर कलर वगैरे होते. तर हे दाखवते तुम्हाला कशा आहेत. तर हे बघा, ह्याला लटकन वगैरे मी काहीही घेतलेलं नाही. मला बिना लटकनचे हवे होते, ते लटकन पण असतं खूप मोठं असं, तर हे मी बिना लटकनचे घेतले. आणि हाच मी कलर चॉईस केला, मला हाच कलर हवा होता, लाल आणि पिवळा. ही एक माळ आहे, इथे जॉईन केलेला आहे. मला वाटलं पूर्ण एकच माळ आहे का, तर व्यवस्थित बघितल्यावर ही आता एक माळ आहे, ते धाग्याने जॉईन केलं आहे. ही दुसरी, ही बघा, आणि ही तिसरी, ही तिसरी, ही चौथी, आणि ही पाचवी, अशा पाच माळी भेटलेल्या आहेत आणि मला ह्या एकशे चोपन्न रुपयाला पडल्या. त्या पैशाच्या मानाने खूप चांगल्या आहेत. पाच माळी जवळजवळ एकशे चोपन्नला पडल्या आणि मोठ्या पण आहेत आणि क्वालिटी खूप चांगली आहे. मी शॉपमध्ये विचारलेलं दोन माळीची किंमत, तर मला जवळजवळ दीडशे रुपये सांगितलेली दोन माळीची किंमत फक्त. तर म्हणून म्हटलं ऑनलाईन ऑर्डर करून बघूया. तर ही खूप सुंदर निघाल्या आणि एकशे चोपन्न रुपयाला खूप चांगल्या आहेत. पाच माळी जवळजवळ आणल्या. तर हे मला डेकोरेशनसाठी हवं होतं. देवीची जी पूजा करतो तेव्हा बॅक साईडला मला डेकोरेशनसाठी ह्या माळी हव्या होत्या किंवा घर सजवण्यासाठी. आणि ह्या आपल्याला लागतच राहतात. माझ्याकडे दोन होती माळ्या लटकनच्या, पण त्या माहेरीच राहिल्या. म्हणजे मला काही कारणास्तव मी घेऊन गेलेली माहेरी, गणपतीचं डेकोरेशन होतं तेव्हा लागतील म्हणून मी त्या घेऊन गेली, पण त्या माहेरीच राहिल्या. त्यासाठी मला ह्या घ्याव्या लागल्या आणि त्या दोनच होत्या, या पाच आहेत. आणि घरात आपले काही ना काही कार्यक्रम वगैरे होत असतात किंवा हळदी कुंकू म्हणा, आता जानेवारीमध्ये हळदी कुंकू येणार आहे तेव्हा सुद्धा या मला उपयोगी पडतील म्हणून मी या घेऊनच ठेवल्या. या पाच माळी आलेल्या आहेत. दुसरं मी घेतलेले आहे हे हुक्स आहेत. तर हे मला घ्यायचेच होते, हे मी त्याच्यासाठीच खास घेतलेले आहेत तोरण लावण्यासाठी, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये घर व्यवस्थित असं सजवायचं आहे मला, तोरण वगैरे लावायचं आहे, कारण देवी आई मुख्य द्वार असतं तिथूनच एंट्री करते. तर मला हे हुक हवेच होते तोरण वगैरे लावण्यासाठी, म्हणजे घर व्यवस्थित सजवण्यासाठी. तर हे मी हुक मागवले आहे खास त्याच्यासाठी. तर दोन प्रकारचे आहेत हे हुक. हे बघा, हे असे आहेत. मी खूप वेळा बघितले पण मागवले नव्हते. म्हटलं ह्या वेळेला मला लागणारच आहे म्हणून मी मागवले. कारण तोरण आहे, दोन्ही साईडला हुक आहेत, पण तोरणचं माप आणि त्या हुकाचं माप वेगवेगळं पडतं, त्यामुळे मला दोरीने कधी कधी बांधावं लागतं. तर हे आपण ॲडजस्ट करू शकतो, म्हणजे जिथे आपल्याला हवं आहे तिथे हुक लावू शकतो. तर इथे हे चिकट असतं, ते हे कागद काढल्यानंतर हे हुक चिकटतात. तर बघू, जेव्हा मी लावेल तेव्हा सांगेलच. हे एक मागवलं आहे आणि हे मागवले आहेत. तर दहा दहा आहेत, ते दहा आहेत आणि हे एक दहा आहेत. वेगवेगळे प्रकार मागवलेत दोन. तर हे डायरेक्ट असं घालायचं इथे आणि हे काहीतरी हुक फिरवायचं असं आहे, हे निघून जातं असं आणि हे परत आपल्याला लावायचं आहे. हे बघा, हे हे असं परत लावायचं आहे. तर तोरण लावण्यासाठी खास मी हे घेतलेले आहेत. जे जे हुक आहेत तर ते लागत नाही व्यवस्थित, म्हणजे तिथपर्यंत तोरण व्यवस्थित लागत नाही, मला धाग्यानेच बांधावं लागतं. आणि हे आहे, हे दिवाळीलाच मी घेतलेलं, तर हे तेव्हाच लावणार आहे गुरुवारी. आणि हे तोरण आहे बघा, हे मी दिवाळीलाच घेऊन ठेवलेले तोरणं मला खास पूजेसाठीच हवे होते. आणि आपलं पूजा वगैरे काही ना काही कार्यक्रम होतो तेव्हा, प्लस आपलं हळदी कुंकू असतो तेव्हा, त्यासाठी मी घेतलेलं. आणि मला दोनशेला हे पडलेलं. मी दिवाळीचा ब्लॉग केलेला आहे शॉपिंगचा, तेव्हा मी हे दाखवलेलं आहे, प्राईस पण सांगितलेली आहे. दिवाळीला मी इथे नसते, त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी दरवाजाला लावतच नाही. दिवाळीच्या आधी दोन दिवस, लक्ष्मीपूजनच्या आधी दोन दिवस मला सासरी जावं लागतं आणि दर दिवाळी ही माझी सासरीच असते. आणि मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत सासरचे दिवाळीचे, कशी दिवाळी असते आमची तिथे सासरी, माझी दिवाळी कशी असते आणि लक्ष्मीपूजन तर तिथंच असतं. तर ह्याचा उपयोग मला होतच नाही दिवाळीला. तर म्हटलं आता गुरुवारी जेव्हा आपले मार्गशीर्ष महिन्या असतात पूजा वगैरे आणि हळदी कुंकू, तेव्हा मग उपयोग होईल म्हणून मी हे घेऊन ठेवलं, तर मी तेव्हाच लावणार आहे. हां, हे ऑनलाईन एवढ्याच मी गोष्टी घेतलेल्या. अजून एक ऑनलाईन मी रांगोळीचे साचे मागवले आहेत, तर खास पूजेसाठीच रांगोळीचे साचे होते, पण मला पूजेसाठी असे वेगळे साचे हवे होते म्हणून मी ते ऑनलाईन मागवले आहेत, पण ते अजून काही आले नाहीत. बघूया एक दोन दिवसात येतील तेव्हा ते मी तुमच्यासोबत शेअर करेल की मी कुठून मागवले आहेत, म्हणजे कोणाकडून मागवले आहेत आणि कोणती डिझाईन मागवली आहे. खास मी मार्गशीर्ष महिन्यासाठीच मागवले आहेत. महालक्ष्मीचे रांगोळीचे साचे आहेत आणि काही डिझाईनचे आहेत. तर हे मी ऑफलाईन म्हणजे इथे शॉप म्हणता येणार नाही, आमच्या इथे अंबामाता मंदिर आहे, अंबामाता देवीचं मंदिर, तर तिथूनच ह्या मी गोष्टी घेतलेल्या आहेत. कारण मी गुजरातला राहते आणि गुजरातला या सहसा गोष्टी भेटत नाही. मुंबईला बघितलं किंवा महाराष्ट्रामध्ये बघितलं तर कुठलाही सणवार असेल तर त्या सणाच्या भरपूर अशा गोष्टी मार्केटमध्ये येतात, तर शॉपमध्ये येतात. तर इथं तसं नसतं, इथं जे सण असतात तर त्या गोष्टी मार्केटमध्ये किंवा शॉपमध्ये येतात. इथे तर मार्गशीर्ष महिना एवढा मोठ्याने वगैरे नसतो जसं महाराष्ट्रामध्ये असतो, मुंबईमध्ये असतो. भरपूर असे देवीचे मुकुट, तोरणं किंवा ह्या ज्या मी गोष्टी सांगितल्या ह्या सहज तुम्हाला भेटेल, तर इथे सहसा भेटत नाही. त्यामुळे मला अंबामाता मंदिर आहे आमच्या इथे, तिथे एक मोठं असं शॉप आहे की जिथे देवीच्या म्हणजे पूजेच्या सगळ्या गोष्टी भेटतात. आपल्याला पूजेसाठी जे साहित्य लागतं सर्व तिथे भेटतं, तोरणं वगैरे सर्व. तर तिथूनच मी ह्या गोष्टी घेतल्या. म्हणजे खास म्हणजे मला मुखवटा हवा होता देवीचा. ऑनलाईन बघितले पण ऑनलाईन थोडेसे महाग वाटले, तर मला वाटतं त्या शॉपमध्ये स्वस्त पडतील, म्हणजे स्वस्त भेटेल आणि पाहिजे तसं आपल्याला बघ बघता येईल, त्याच्यासाठी मग मी त्या शॉपमध्ये गेली. मोठं शॉप आहे, मंदिराच्या इथेच आहे, बरोबर मंदिरामध्येच आहे ते शॉप एका साईडला. तर तिथे मी गेलेली. मला असं वाटलं की भेटले तर तिथेच भेटेल, नाही तर कुठेही भेटणार नाही, सहसा इथे भेटत नाही या गोष्टी. तर त्यासाठी मी गेलेली. तर हा मुखवटा आणलेला आहे मी देवीचा, पाचशे पंच्याहत्तरला हा दिलेला आहे. हा बघा, हा दाखवतो तुम्हाला. आणि हा मी घेतलेला तेव्हा असा नव्हता, ह्याला मी डिझाईन केलेली आहे. मी दिवाळीच्या आधी एक दोन व्हिडिओ टाकलेले आहे घरच्या घरी दिवा डेकोरेशन कसं केलेलं, आणि माझ्याकडे डेकोरेशनचं सामान भरपूर आहे, त्याच्यामुळे भरपूर असं उरलेलं सुद्धा सामान तर ते मी इथे वापरलेलं आहे. बघा या पद्धतीने मी देवीचा मुकुट सजवला आहे. तर हा पहिला असा नव्हता, मी ह्याच्या पुढे एक व्हिडिओ टाकते की पहिला कसा होता आणि त्याच्यानंतर मी सजवल्यावर असा झालेला आहे. दिवा डेकोरेशनचा तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर तेव्हा त्याच्यामध्ये मी सगळं सामान दाखवलेलं आहे, आमच्याकडे कोणतं कोणतं सामान आहे दिवा डेकोरेशन करण्यासाठी. तर तेच सामान मी इथे वापरून देवीला असं या पद्धतीने सजवले. बघा भरपूर असे मुखवटे होते तिथे आणि तिथेच मला मिळाले, इतर कुठल्याही शॉपमध्ये मिळणार नाही माहिती होतं म्हणून मी तिथेच गेली. पण खूप महाग मला भेटले तिथे, पण माझ्याकडे पर्याय नव्हता म्हणून मी घेतला. सध्या हा एक घेतलेला आहे. आणि खूप महाग वस्तू आहेत, म्हणजे भरपूर दुकानाचं म्हणजे भरलेलं आहे. जे काही तुम्हाला साहित्य लागतं किंवा पूजेचं साहित्य तर ते सगळं भेटतं, पण खूप महाग आहे. शंभर दोनशे रुपयाचा दीडशेचा फरक पडतो. तर हा मला पाचशे पंच्याहत्तरला पडला. ऑनलाईन कदाचित हा मला अडीचशेपर्यंत भेटला असता आणि त्यात मी ही डिझाईन जास्त केलेली आहे. तर ह्याच्यानंतर मी व्हिडिओ दाखवते की हा कसा होता आणि हा असा मग झालेला आहे बघा मी डिझाईन केल्यानंतर. आणि ह्या ज्या माळी आहेत म्हणजे महालक्ष्मीच्या गळ्यात ज्या माळी असतात तर त्या मला तिथेच भेटल्या. तर ही भोरमाळ आहे, पहिल्या आपल्या आज्या आया होत्या तर त्या अशा घालायच्या. आया खूप प्रसिद्ध होत्या तेव्हा ह्या माळी, हे सोनं खूप प्रसिद्ध होतं, ही डिझाईन. तर ह्याला भोरमाळ म्हणतात आणि कोल्हापूर महालक्ष्मीच्या गळ्यात भोरमाळ म्हणजे हेच दागिने आहेत, भोरमाळ आणि लक्ष्मी हार, ह्याला लक्ष्मी हार म्हणतात. हे बघा, ही हे सुद्धा हा सुद्धा दागिना मला तिथेच भेटला. लक्ष्मी हार छोटा आहे, एकदम गळ्याबरोबर येईल असं आहे. मी मोठा विचारला पण नव्हता त्यांच्याकडे, मोजकेच दागिने होते अशामध्ये. आणि हा हे आणि हे दोन, तर हा मला हे पन्नासला दिलं त्यांनी आणि हे तीसला, आणि प्राईस फिक्स होती, अजिबात कमी करत नाही. तर हे दोन मी आणलेले आहे. अजून मी बघत होती पण नव्हते. छोटंसं मंगळसूत्र होतं, पण मंगळसूत्र माझ्या घरी होतं, तर तेच मी देवीला घालणार आहे म्हणून मी घेतलं नाही. परत ठुशीसुद्धा आहे जी ऑनलाईन मी ऑर्डर केलेली, गरब्यात मला हवी होती नऊवारीवर घालण्यासाठी, तर ती ठुशी आहे. परत टीका वगैरे पण असतं असं जाड असं, तर ते मी घेतलं नाही. जेव्हा मी मुंबईला किंवा कोल्हापूरला जाईल महालक्ष्मीच्या दर्शनासाठी तेव्हा म्हटलं तिथेच आपण अशा गोष्टी घेऊन ठेवूया, कारण महालक्ष्मीचे व्रत वगैरे किंवा महालक्ष्मी पूजन वगैरे आपल्या घरी होतं तेव्हा तर ते घालण्यासाठी लागतं. त्यामुळे म्हटलं आता आपण तिथे कोल्हापूरला गेल्यावर तिथे भरपूर अशा डिझाईन वगैरे भेटतील आणि व्हरायटी भेटतील, तर तिथेच घेऊन ठेवूया. म्हणून मी थोड्याशाच गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि ही समई मी तिथूनच घेतलेली आहे, मला खूप आवडली. माझ्या घरामध्ये एकच दिवा आहे, तो देवाच्या इथे मी लावते देवाऱ्यावर. तर इथे जेव्हा मी पूजा मांडते तेव्हा दिवा नसतो, जी पंती असते ती मी लावते, नाहीतर मग कधी करते की पंती तिथे लावते आणि दिवा आहे तो मी इथे लावते. म्हणजे महालक्ष्मीचं जेव्हा मी पूजा मांडते तेव्हा, तर असं मला करावं लागतं. म्हणून मग मी हा ही समई मी आणली. मी दिवा शोधत होती पण ह्या समया मला खूप आवडल्या, तर दोन समया मी घेऊन आलेली आहे. आणि ही एक समई मला अडीचशेला दिली त्या लोकांनी, अशा दोन म्हणजे पाचशेला दोन अशा घेऊन आलेली आहे. पण आणि रेट अजिबात कमी करत नाही. व्हरायटी भरपूर होत्या त्यांच्याकडे, खूप होत्या, पण समई लहान समई होती म्हणून मला खूप आवडली, छान वाटत होती. पण ही मी रिटर्न करणार आहे आता थोड्या वेळाने जाईल रिटर्न करण्यासाठी, आणि दुसरं काहीतरी दिवा एखादा घेऊन घेऊन येणार आहे. दिवा मला हवाच आहे, कारण दिवा एकच आहे आणि देवाऱ्याच्या इथे लावावा लागतो, त्यामुळे जेव्हा मी पूजा मांडते तिथे दिवा नसतो आणि दिवा हा आपल्याला मोठा घ्यावा लागेल, कारण अखंड दिवा असतो. आपल्याला तेल जर मग तेल संपलं तर मग दिवा शांत होईल, म्हणून अखंड दिवा हा देवीला लावायचा असतो, मग त्यामुळे आपल्याला मोठाच घ्यावा लागेल. आणि त्याच्यामध्ये जर मग लहान असेल तेल सारखं ओतावं लागतं, त्याच्यामुळे मग मी बदलून आणणार आहे हे. तर का बदलणार आहे, तर असं आहे की मी आता मधी देवीचा व्हिडिओ टाकलेला, म्हणजे देवीला साडी कशी नेसवायची किंवा महालक्ष्मी व्रत असतं तेव्हा आपण देवीला कसं सजवायचं, तर तेव्हा हे मी समया लावलेल्या दोन्ही. तर इथून तेल गळतं, तेव्हा मी बघितलं की इथून तेल गळत होतं, तेल हे असं खालती येत होतं सगळं, आणि इथे जास्त पण तेल बसत नाही, खूप कमी बसतं. आणि जर तेल जर खालती गळत असेल तर इथे तेल राहणारच नाही, थोडा थोडी जागा आहे पण जर तेल गळत असेल तर जास्त राहणारच नाही, तेल पटकन शांत होऊन जातील. त्यामुळे मी आम्ही रिटर्न करणार आहे आणि मोठा एक दिवा घेऊन येणार आहे. हे मी आसन तिथूनच घेतलं आहे, शंभर रुपयाला हे आसन मला दिलं.
खूप छान वाटलं वेगळं आसन. तर आसन माझ्या घरी नव्हतं. जेव्हा मी देवपूजा करायची देवीची, बसायची पुस्तक वगैरे वाचण्यासाठी, तर तेव्हा कार्पेट वगैरे घेऊन बसायची. आणि असं करू नये, म्हणजे जे आपलं आसन असतं ते त्याच्यावर कुठलीही गोष्ट आपण करू नये, म्हणजे झोपूही नये किंवा ते कार्पेट म्हणा त्याच्यावर बसू नये. फक्त ते हे जे आसन आहे किंवा आपण देवीला बसण्यासाठी जी चटई घेतो ती फक्त आपण पूजेसाठीच वापरायची, त्याच्या व्यतिरिक्त कशासाठीही वापरायची नाही. आणि जे आपलं आसन आहे ते दुसरं कोणीही वापरू नये, म्हणजे प्रत्येकाचे आसन हे वेगवेगळे असावे. घरामध्ये दोघं तिघं जणं असतील पूजा करणारी आणि ते एकच आसन वापरत असेल तर तसे करू नये. प्रत्येकाचं आसन हे वेगवेगळं असावं. जे आसन आहे ते इतर कुठल्याही गोष्टीसाठी वापरू नये, फक्त पूजेसाठी वापरावं. हे मलाही माहीत नव्हतं. मग कळाल्यानंतर मग मी हे माझ्यासाठी वेगळं असं आसन घेऊन आलेले आहे एक, आणि खूप छान वाटले. शंभर रुपयाला मला पडलेलं आहे. ह्याच्या आधी मी कार्पेटच घ्यायची किंवा घरामध्ये एक मोठी चटई आहे ती घ्यायची. हे देवी आईला सजवण्यासाठी गजरे हे शॉपमधूनच घेऊन आलेली आहे मी दोन, ही वेणी आणि हा गजरा. तर शक्यतो मी खराच घालते, म्हणजे खऱ्या फुलांचंच घालते, पण हे सुद्धा मी घालून बघणार आहे कसे दिसतात ते. आणि हा मी मुकुट आहे तो ऑनलाईन मागवला आहे. झालं असं की मी मीशोवरून हा ऑनलाईन मुकुट मागवला, पण ह्याची डिलिव्हरी खूप लेट दाखवत होती, त्याच्यामुळे मी हा घेऊन आलेली मुकुटा हा. तर हा दाखवते कसा आहे. तर तो आल्यानंतर जो मी मुकुटा आला नाही, मी घेऊन आल्यानंतर जवळजवळ आठ दिवसानंतर हा मुकुटा आला. तर हा असा आहे बघा, मी ऑनलाईन मागवलेला आणि हा मला दोनशे चौतीस रुपयाला पडला. हा बघा, हा जसा आला आहे तसाच आहे, ह्याच्यामध्ये मी काहीही बदल केलेला नाही. दोरी वगैरे सगळं होतं. आता ह्याला मी दोरी लावलेली आहे, ह्याला मी या दोऱ्या लावलेल्या, पण ह्याला काहीच लावायची गरज लागली नाही, सगळं तयार होतं. तर हा असा मुखवटा आहे बघा, किती सुंदर दिसतोय. हा दोनशे चौतीसला मला पडला मुखवटा देवी महालक्ष्मीचा. आणि हा लहान आहे पण, आणि हा जरासा मोठा आहे, तुम्हाला फरक कळेल बघा. हा लहान आहे, हा मोठा आहे. हा मला फोटोमध्ये तर मोठा दि वाटत होता, तरी मी मागवला आणि मागवल्यानंतर थोडासा लहान वाटला, पण ठीक आहे. खूप सुंदर आहे मुखवटा आणि देवी आईला खूप सुंदर सजवलंय. हा दिसताना तर मोठाच दिसला, पण आल्यावर कळालं की लहान आहे. जेव्हा मी मुंबईला जाईल किंवा महाराष्ट्रामध्ये जाईल किंवा कोल्हापूरला, तर तिथे मी एक दोन मुकुटे घेऊन ठेवेल. परत वस्त्रसुद्धा मला घ्यायची आहेत. आता सध्या तरी वस्त्र मला घरीच शिवावी लागतील, बघावं लागेल इथे मार्केटमध्ये भेटतं आहे का, सहसा भेटणार नाही. आणि त्या शॉपमध्ये वस्त्रसुद्धा होते, पण ते सुद्धा भरपूर कॉस्टली होते. खूप सुंदर सुंदर वस्त्र होते देवी आईला जे तयार असतात ते, पण खूपच महाग होते. स्टार्टिंगच रेट त्यांचा तीनशेच्या वर होते, पण खूप सुंदर होते. पण मी घेतले नाही, म्हटलं आपण घरातच शिवूया आणि जेव्हा आपल्या आपण महाराष्ट्रामध्ये जाऊ कोल्हापूरला किंवा मुंबईला, तर तेव्हा मी घेऊन ठेवेल. तर एवढ्या सगळ्या मी गोष्टी घेतलेल्या आहेत मार्गशीर्ष महिन्यात पूजेसाठी. आणि दिवा मी कुठला आणला तेही मी तुम्हाला सांगेल. तर चला मी आता पटकन जाऊन येते दुकानात. रिटर्न देतील नाही देतील माहीत नाही, पण मी रिक्वेस्ट करेल की <laughs> रिटर्न द्या, कारण मला तर हवा आहे पण तेल गळतं, त्याच्यामुळे मी रिटर्न करत आहे. तर चला, तर मी आता भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये.